आपण पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम महाराष्ट्रात मराठी आणि हिंदी भाषेचा वाद सुरू असताना भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या वक्तव्यानं वातावरण तापलंय तुम्ही कोणाच्या भाकरी खात आहात महाराष्ट्रात कोणाच्या पैशांवर जगतोय असा थेट हल्ला त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर केला या वादात आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उडी मारली आहे महाराष्ट्र आणि मराठी लोकांविरोधात वादग्रस्त विधान करणाऱ्या दुबेंना सदावर्ते यांनी पाठिंबा दिलाय जी चोवीस तासशी बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले मी पहिला व्यक्ती आहे ज्याना नशिकांत। दुबे यांच्याशी थेट फोन करून त्यांची भूमिका समजून घेतली आहे त्यांनी थेट मराठी बद्दल विरोध केला नाही त्यांनी संविधान नियमानुसार त्यांचं मत व्यक्त केलंय आपण भारतात राहतो त्यामुळे आपण हिंदुस्थानी आहोत नागरिकत्व हे भारताचं असतं त्यामुळे मी त्यांच्याशी एक भारतीय म्हणून संवाद साधला त्यांच्या वक्तव्यामध्ये कुठंही तेढ निर्माण करावा असं काही नव्हतं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सहज बोलणारी म्हणजे हे असं करू नकारे तुम्ही टिपून मारू नकारे तुम्ही हिंदूंनाच मारत आहेत सदावर ते पुढे म्हणाले ठाण्यात मारहाण केली तुम्ही ते कोणत्या समाजाचे होते ते हिंदू होते मीरा भाईंदर मध्ये मारहाण केली सगळ्यांनी बघितलं मारहाणीचं कुणीही समर्थन करणार नाही ते कोणत्या समाजाचे होते यानंतर प्रतिप्रश्न तर कुणी पण करेल ना तो प्रतिप्रश्न असा होता माहीम मध्ये उद्धव यांचा पक्षाचा आमदार आहे तिथं जाऊन ते कोणती भाषा वापरतात खर तर मुद्दा देशाची भाषा हिंदी आहे आणि आपण हिंदू आहोत महाराष्ट्र कोणाच्या पैशाची भाकरी खातो तिकडे टाटा बिर्ला आणि रिलायन्स असेल पण त्यांचा कोणताही कारखाना महाराष्ट्रात नाही बिहार झारखंड नसतं तर टाटा आणि बिर्ला यांनी काय केलं असतं टाटा बिर्ला आणि रिलायन्स मुंबईत टॅक्स भरतात पण टाटांनी पहिला कारखाना बिहारमध्ये उघडला महाराष्ट्र आमच्या पैशांवर जोगतो तुम्ही कोणता टॅक्स आणता तुमच्याकडे कारखान्याने उद्योग ने किंवा खनिजाच्या खाणी न सगळ्या खाणी झारखंड छत्तीसगड मध्य प्रदेश आणि ओडिशात आहेत रिलायन्सची रिफायनरी आणि सेमी कंडक्टरचा प्रकल्प गुजरातमध्ये आहे महाराष्ट्र काय आहे मग वरुण आमचं शोषण करून दादागिरी करता असं वादग्रस्त विधान दुबे यांनी केलंय